अ, नमस्ते शेतकरी बांधवांनो, आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील बुजवडे गा- या गावात आलेलो आहे. या गावामध्ये अल्विरॉन ऑर्गॅनिक्सची अल्ट्राकेनची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे या ऊसाच्या प्लॉटसाठी. तर ह्या प्लॉटला कशा पद्धतीने रिझल्ट आला आहे हे आपण जाणून घेऊया. सर नमस्ते, आपलं पूर्ण नाव सांगा सर.
नमस्ते सर. माझं महादेव जयसिंग पाटील, राहणार बुजवडे, तालुका राधानगरी,
तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
जिल्हा कोल्हापूर.
अच्छा सर, हे आपण आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलो आहे. या ऊसाच्या प्लॉटमध्ये आपली अल्विरॉन ऑर्गॅनिक्सची अल्ट्राकेनची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे.
हो, बरोबर.
अच्छा, तर टेक्नॉलॉजी हे किती दिवसापूर्वी वापरलेली आहे?
हे आता एक महिन्यापूर्वी सर आपण वापरलेले आहे.
वापरलेले आहे. आता आपण ऊस बघतोय, हा ऊसाचं कितवं पीक आहे सर?
ऊसाचं हे आपलं नववं पीक आहे सर.
नववं पीक आहे.
हो.
<laughs> आश्चर्यजनक आहे, कारण नववं पीक असं वाटत नाही हे बघून ऊसाचं.
हो.
एक बघूया आपण, हे आपण पाहतोय, हे पाहतोय बघा, ह्यामध्ये नववं पीक आहे ऊसाचं. कोंब बघा, कोंब कशा पद्धतीने झाड दिसते. फक्त सर एकच आळवणी झालेली आहे ह्यामध्ये,
हो, एक आळवणी आणि एक फवारणी सर झालेली आहे.
एक आळवणी आणि एक फवारणी झालेली आहे. एक आळवणी एक फवारणी झाल्यापासून आपल्याला काय बदल जाणवले ह्या क्षेत्रामध्ये?
सर, ऊसाला भरपूर प्रमाणात फुटवे वगैरे फुटलेले आहेत.
हम्म.
ग्रोथ चांगली आहे.
हम्म.
ऊसाला काळोखी चांगली आलेली आहे.
उन्हाचं टेम्परेचर आहे आता साधारणतः दोनचं टेम्परेचर आहे उन्हाचं, तरी देखील दिसतंय आपल्याला काळोखी जबरदस्त आहे या ठिकाणी.
हो, दुपारी दोन वाजलेले आहेत. हो.
उंची वगैरे सर कशी वाटते?
हो, उंची पण इतर तुलनेच्या मानानं अ, खूप प्रमाणात वाढ आहे.
माती वगैरे माती वगैरे बघू शक
माती पण अ, सुपीक झालेली आहे.
हे बघू शकतोय शेतकरी बांधवांनो, माती आपण जितकं उकरतोय तितकी खोल जाते माती. गांडुळांची संख्या वगैरे कशी वाटते सर?
हो, गांडुळांची सर संख्यामध्ये वाढ आहे.
वाढ आहे ना?
हो.
ओके. एकंदरीत एक महिन्याचा प्लॉट आहे हा, तुम्ही सांगताय, पण मग महिन्याच्या प्लॉटपेक्षा वाढ दोन ते अडीच महिन्याचा प्लॉट असल्यागत वाटते.
हो. हो हो अ, फार मोठा बदल झालेला आहे.
फार मोठा बदल झाले. एकंदरीत सर समाधान आहे तुम्ही टेक्नॉलॉजीबद्दल?
हो सर, समाधान आहे.
इतर शेतकरी काय म्हणतात या ठिकाणी प्लॉट बघून आपला आता सध्या?
हो, विचारून जातात काय तुम्ही औषध वगैरे वापरलं, तर आपण त्यांना सांगतोय ऑर्गॅनिक कंपनीची आपण एक आळवणी एक फवारणी केलेली आहे.
हं. केलेले आहे. समाधान आहात सर तुम्ही?
हो.
इतर शेतकरी बांधवांना काय सांगाल?
अ, त्यांनी सुद्धा आता रासायनिक अ, खतांचा वापर वगैरे कमी करून अ, जैविक शेतीकडे वळलं पाहिजे, कारण ही आता भविष्यातली काळाची गरज आहे.
बोला. ओके.
काय आपण अ, जमीन सुद्धा वाचवली पाहिजे, तर भविष्यकाळात ते अजून आपल्याला चांगल्या पद्धतीनं उत्पादन देईल.
हं. ओके, चालेल सर, आपण दिलेल्या अभिप्रायाबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.